इथं फक्त शिवसेना पक्ष आणि स्वाभिमानी संघटना आहे यांच्या इंटरेस्टचा भाग होता. त्यांना त्यांच्या पक्षातून फुटून गेलेल्या खासदारांना पराभूत करायचं होतं आणि मला निवडून यायचं होतं. समान उद्देशाचे दोन लोक एकत्र येऊ शकतात आणि त्या न्यायानं मी भेटलो. यात दुसरं काय, बाकीच्यांचा संबंध.
आता चित्र एक असं निर्माण केलं जातं की आता राजू शेट्टी साखर कारखानदार व्हर्सेस शेतकरी असं म्हणून सहानुभूती मिळवतात, असं आता एक चित्र रंगवलं जातंय.
सहानुभूती मिळवायचं कारणच काय? सगळे साखर कारखानदार आहेत कुठं सांगा ना मला. आणि जे नाहीत तेही छुपे आहेत हेही मला माहिती आहे. त्यांनी जाहीर करावं आम्ही त्या उमेदवाराच्या बाजूला नाही म्हणून साखर कारखानदारांनी.
नाही, मात्र राजू शेट्टी मशाल चिन्हावर निवडणूक लढवून आपली चळवळ आणि पक्ष राखता आला असता असं संजय राऊत म्हणतात.
कसं?
आपली संघटना
संजय राऊत स्वाभिमानी शेतकरी संघटनेत येतील आणि शिवसेनेचं काम करत राहतील.